Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
वेळोवेळी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय शिक्षक आमदारांना, खासदारांना, आमदारांना आणि शासन आणि प्रशासनाला निव निवेदन दिलेलं आहे. शासन आणि प्रशासन निगरगट्ट झालेलं आहे की सहा सात आठ महिने झालं आमचे काही शिक्षक बांधव, शिक्षक आणि कर्मचारी, आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचारी रिटायर झाले, सेवानिवृत्त झालेले आहेत, पण त्यांच्या हक्काचा, घामाचा, कष्टाचा पैसा आणि त्यांचं सेवानिवृत्तीची रक्कम आणि पेन्शन अद्यापही चालू झालेली नाही. आणि आमचे जे चाळीस कर्मचारी आहेत, आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी, त्यांचे जी पी एफचे फाईल अद्यापसुद्धा आश्रम आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांचे समाज कल्याण इथं धुळकात पडलेले आहे की शासनाने आमचे प्रश्न सोडवलेले नाहीत, की आम आम्हाला फक्त आत्मदहन करण्याची ह्यांनी वेळ आणलेली आहे. आत्मदहन करण्याची परिस्थिती आमच्या अंगावर ओढवलेली आहे. आत्मदहन करण्याची आम्हा शिक्षक आणि आश्रमशाळा कर्मचाऱ्यांना परवानगी सरकारने, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी द्यावी, हे आम्ही त्यांना विनंती करतो. आम्ही आठ जुलै रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हलकेच्या ताफ्यासाहेब आणि वाघ्या मुरळीसहित आई तुळजाभवानीचा जागरण गोंधळ आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संपूर्ण Dharashiv जिल्ह्यातील घालणार आहेत. जर प्रश्न जाही जर नाही मिटला तर हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचे आम्ही करणार आहोत. आणि आमची नम्र विनंती आहे की तीन तीन चार चार महिन्याला आमचा पगार होत नाही, त्यामुळं आमचं सिव्हिल, पतसंस्था, एल आय सीचं हप्ता, गृहकर्ज पेंडिंग पडतं आणि ते आमचं सिव्हिल खराब होतं आणि आम आम्हाला उज उदर उसनावारी किंवा सावकाराकडे जाण्याची वेळ येते. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, मुख्यमंत्र्यांना आमची नम्र विनंती आहे की आमचा आश्रमशाळा शिक्षक कर्मचारी हा वाडी वस्त्यावर, तांड्यावर, दुर्गम भागात ज्ञान गंगा पोहोचवण्याचं पवित्र काम करतो, तर त्यांच्या वेतनाचा प्रश्न एक एक तारखेला त्यांचं वेतन देऊन त्यांचा प्रश्न सोडवावा ही नम्र विनंती आमची माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.